न्यूज एनी टाइम को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. बेटावद येथील सुलेमान खान मॉब लिंचिंग प्रकरणी आरोपींवर मकोका लावा. जळगाव एकता संघटनेची आमदार इद्रिस नाईकवाडे यांच्याशी चर्चा. सविस्तर असे की, जामनेर तालुक्यातील बेटावद गावात अकरा ऑगस्ट रोजी मुस्लिम तरुण सुलेमानवर झालेली जमाव मारहाण ही मानवतेला काळीमा फासणारी, पूर्वनियोजित आणि कटकारस्थानातून घडवून आणलेली घटना आहे. या अमानुष हत्याकांडामुळे जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजात प्रचंड रोष आहे. आज जिल्हा एकता संघटनेच्या शिष्टमंडळाने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नाईकवाडे तथा महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक अध्यक्ष यांची भेट घेऊन या प्रकरणी सविस्तर चर्चा केली. शिष्टमंडळाने पोलीस तपासाबाबत गंभीर शंका उपस्थित करत स्पष्ट मागणी केली की या गुन्ह्यातील सर्व आरोपींवर मकोका कायद्यानुसार कठोर कारवाई करावी. तपासात झालेली ढिलाई तात्काळ थांबवून मुख्य सूत्रधारांना अटक करावी. आरोपींना जाहीर व कठोर शिक्षा होईल याची खात्री करावी. पीडित कुटुंबाला सरकारने तातडीने आर्थिक मदत व संरक्षण द्यावे, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. या भेटीत आमदार इद्रिस नाईकवाडे यांनी आश्वासन दिले की ते हे प्रकरण विधानसभा तसेच सरकारी पातळीवर ठामपणे मांडतील. सुलेमानच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. निवेदन देताना शिष्टमंडळात फारुख शेख, हाफिज अब्दुल रहीम, अनीस शाह, जावेद मुल्ला, अशफाक पटेल, सुलेमानचे वडील रहीम पठाण आणि शाहरुख यांचा समावेश होता.